नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बारामती तालुक्यातला माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी कालपासून सुरू आहे आणि या मतमोजणीचा निकाल पहाटे लागलेला आहे. तर या निवडणुकीमध्ये बघा, कालच्या निकालातच ब वर्गाची जी मतमोजणी झाली याच्यामध्ये अजित पवार यांना 91 मतं पडली होती, तर विरोधकाला 10 मतं पडली होती अवघी. म्हणजे फार मोठ्या फरकाने असा अजितदादांचा विजय झाला होता. तर ते दुसरी जी इतर 20 उमेदवारांची जी मोजणी सुरू होती त्याच विषयाची <clears throat> पुढं काय झालं तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बारामती तालुक्यातल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागल्यापासून या निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. ही निवडणूक कोण जिंकेल याबाबत शंका साशंकता आपण वेळोवेळी पाहिल्या होत्या. या निवडणुकीमध्ये एकूण 4 पॅनल उभे राहिले होते आणि प्रमुख असे 3 पॅनल मानले जात होते. म्हणजे एक अजित पवारांचा, दुसरा तावरेंचा आणि तिसरा शरद पवारांचा पॅनल. परंतु शरद पवारांचा पॅनल उभा करण्यामागं एकच कारण बोललं जातंय की शरद पवारांच्या पॅनलमुळे रंजन तावरे यांचा चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचा पॅनल पराभव झाला. म्हणजे शरद पवारांनी जर पॅनल उभा नसता केला तर त्या पॅनलला चंद्रराव तावरे यांचा पॅनल भरघोस मताने निवडून आला असता असं बोललं जातंय. परंतु अजित पवार यांच्या फायद्यासाठी शरद पवार यांनी हा पॅनल उभा केला असल्याचं बारामती तालुक्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. परंतु आता जे काय आहे ते सत्य आहे. 4 पॅनल तयार झाले. 4 पॅनलची एकमेकाशी जोरदार अशी चुरस झाली, प्रत्येकानं प्रचार केला जोरदार असा. कालपासनं मतमोजणी सुरू झाली होती. आता ही बॅलेट पेपरवरती मतमोजणी असल्यामुळे या मतमोजणीला उशीर लागतो. EVM वरती जर मतमोजणी असली तर ते पटकन होते, परंतु त्याच्यावरती विश्वास लोकांचा राहिला नाही. दुसरी गोष्ट, कारखान्याला 21 उमेदवार असतात आणि त्यामुळं ती त्या ठिकाणी मतपत्रिकेवरतीच निवडणूक घेतली जाते. आणि <clears throat> काल बघा, अजित पवार ब वर्गातून मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. तर इतर जे 20 उमेदवारांची जी मतमोजणी सुरू होती ती रात्रीच्या 7:30 वाजेपर्यंत पहिली फेरी मोजणी झाली होती. म्हणजे ती सगळ्याच उमेदवारांची नव्हती झाली, तर 7-8 उमेदवारांची पहिली फेरीतली मतमोजणी होती, इतर लोकांची मोजणी सुरूच होती.
11-12 वाजता पहिली फेरी संपली. या पहिल्या फेरीत देखील अजित पवार यांचेच उमेदवार पुढे होते आणि चंद्रराव तावरे यांचा एकच उमेदवार म्हणजे ते स्वतःच पुढे होते. त्यानंतर मात्र दुसऱ्या फेरीअंती अजित पवार यांचे 17 उमेदवार आघाडीवरती होते, तर चंद्रराव तावरे यांचे अवघे 4 उमेदवार आघाडीवरती होते. ही आघाडी अशीच हळूहळू हळूहळू वाढत गेली आणि अजित पवार यांचं माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरती एक हाती सत्ता प्रस्थापित झाली. म्हणजे एकंदरीत बघा, 21 उमेदवार उभे होते, याच्यामध्ये 4 उमेदवार फक्त विरोधात गेले असं म्हणायला लागेल. 17 उमेदवार हे अजितदादा सहित म्हणजे 16 आणि अजितदादांचे अजितदादा एक असे 17 उमेदवार हे एकंदरीत निवडून आलेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु ही निवडणूक बघा, गेल्या वेळेस देखील अजित पवार यांनी अशीच एक हाती जिंकली होती आणि आता या वेळेस देखील अजित पवार यांनी एक हाती निवडणूक जिंकलेली आहे. ही निवडणूक जिंकल्यामुळं बारामती तालुक्यामध्ये माळेगाव कारखान्याची निवडणूक ही महाराष्ट्रात प्रतिष्ठेची निवडणूक बनली होती. शरद पवार जिंकतील का अजित पवार जिंकतील असं एकंदरीत मानलं होतं, परंतु शरद पवार यांचा हा दुसरा पराभव झाला. माळेगाव सहकारी साखर कारखान्यातला दुसरा पराभव आणि पहिला पराभव म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या उमेदवाराचा झालेला पराभव. म्हणजे दुसऱ्यांदा शरद पवार यांना शह देण्यास अजित पवार हे सक्षम ठरलेले आहेत. अजित पवार यांचा विजय सध्या आता कोणीही रोखू शकत नाही असं एकंदरीत दिसते. आता बघा, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील अजित पवार शंडू ठोकूनच उभं राहणार आहेत आणि अजित पवारांची पत्नी सुनेत्रा वहिनी ह्या देखील आता राज्यसभेच्या खासदार आहेत आणि त्या लोकसभेची जोरदार तयारी करत आहेत. त्यामुळं अजित पवारांची कन्या सुप्रिया सुळे यांना ही निवडणूक सोपी राहिलेली नाही. तर माळेगाव कारखान्याच्या रूपानं एकंदरीत बारामती कोणाची या विषयावरती एकंदरीत पडदा पडलेला दिसतोय की बारामती ही अजित पवारांचीच आणि अजित पवार हेच बारामतीचे किंग असं या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.